नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण सहावे. गेले काही दिवस पारूला एकदम वाईट जात होते. जणू शनीच पाठीशी लागलेला. आई आजारी म्हणून नायर गावी गेलेला. जुली अचानक सिकलीवर, त्यामुळे साऱ्या कामाचा बोजा पारूवर पडला होता. पारू ललवानीच्या हाताखाली काम करीत असली तरी प्रत्यक्ष संपर्क क्वचितच आहे. आता दोघंही रजेवर असल्याने पारूला उठसूट त्याच्यापुढे हजर व्हावं लागे. त्याचे भेदक डोळे, करडी नजर आणि मनाला घायाळ करणारं बोलणं यामुळे पारू प्रथमपासूनच धास्तावलेली. पत्र उतरून घेण्यात, टाईप करण्यात थोडी जरी चूक झाली तर ते वस्कन ओरडायचे. कधी कधी तोंडातल्या तोंडात काय पुटपुटतं ते समजायचं नाही. मग परत विचारल्यावर म्हणायचे, मिस मेनन, तुम्ही बहिरे आहात? मध्ये मध्ये विचारून माझं लिंक तोडता. तुमचं लक्ष कुठं असतं? Be alert. त्यांच्या कठोर बोलण्याने ती बावरून जायची. तिच्या हातून अधिक चुका व्हायच्या. ललवानी साहेबाच्या दृष्टीस पडल्या तर ते रागाने कागद फेकून द्यायचे, नाहीतर फाडून टाकायचे. स्वतः उशिरा ऑफिसात यायचे. आल्या आल्या काम न सांगता तासन तास टेलिफोनवर बोलत बसायचे. मग लंचच्या वेळी किंवा ऑफिस सुटण्याच्या वेळी अर्जंट म्हणून ढीकभर काम पुढ्यात टाकायचे. पारूला उशिरापर्यंत बसावं लागायचं. अशा वेळी तिला सजलानीचं बोलणं आठवायचं. छातीत भीतीचा गोळा उठायचा. नाडीचे ठोके जलद पडायचे. कोणाशी बोलून मन हलकं करावं तर कोणी जवळचं माणूस, मित्र किंवा मैत्रीण नाही याची जाणीव व्हायची. खूप एकटं एकटं वाटायचं. त्या दिवशी तिला ललवानी साहेबांनी 7 वाजेपर्यंत बसवून ठेवलं. रामचंद्रनही निघून गेला होता. हॉलमध्ये कोणीच नव्हतं. एकदाचं काम संपून तिनं साहेबांच्या टेबलावर आणून ठेवलं आणि ती म्हणाली, May I take your leave sir? ती वळून पुढे जाणार इतक्यात तिचा पदर ललवानीने ओढला. ती एकदम थबकली. रागाने, भयाने. ललवानीची आधाशी नजर तिच्या सर्वांगावरून फिरायला लागली. त्याचे भेदक डोळे चमकू लागले. ती थरथर कापायला लागली. ते घोगरे आवाजात म्हणाले, केरळातलं हे रानफूल आपल्याला पहिल्याच दिवशी नजरेत भरलं. किती मादक आणि बहारदार. कमॉन मिस मेनन, घाबरू नकोस. तुझी योग्यता दाखवायची ही एक उत्तम संधी आहे. Don't lose it. It's part of the game. Sorry sir, मला अशा रीतीने माझी योग्यता दाखवायची नाही.
त्यांच्या हातून खसकन पदर ओढून ती भरकन केबिन बाहेर पडली. पर्स उचलून चालायला लागली. ती रस्त्यावर कशी येऊन पोचली तिचं तिला कळलं नाही. बाहेर येऊन तिनं मोकळा श्वास घेतला. जे घडणार होतं ते आज तरी टळलं होतं. ती घरी आली. अति थकव्यानं सारं बळ निघून गेल्यासारखं वाटत होतं. ललवानीची अधाशी नजर, ते भेदक डोळे सारखे डोळ्यांसमोर येत होते. अंगावर शहारा येत होता. कोणाला सांगावं काही समजत नव्हतं. दीपाला सांगावं तर तीच कसल्या तरी चिंतेत असल्याची भासत होती. तिच्याजवळ सांगण्या इतका अजून मोकळेपणा आला नव्हता. या गोष्टी अच्छनला लिहिणंही ठीक नव्हतं. ललवानी साहेब या रागानं आपल्याला नोकरीवरून तर कमी करणार नाहीत ना, ही भीती सतत ग्रासत होती. हातची नोकरी गमावून चालणार नव्हतं. काय करावं, कसं करावं काही समजत नव्हतं. विचाराने डोकं भणानच होतं. झोप बिलकुल येत नव्हती. बराच वेळ ती बिछाण्यात तळमळत राहिली. अखेर उठून ती खिडकीत येऊन उभी राहिली, तिच्या आवडत्या जागी. एरवी गजबजलेली मुंबई निद्रेच्या आवरणाखाली शांत पहुडली होती. एका दुसरी मोटार सुळकन रस्त्यावरून गेल्यानं त्या शांततेवर ओरखडे ओढले जायचे. मिनमिन ते दिवे रस्त्यावर भकासपणे उभे होते. मधूनच थंडगार वाऱ्याची झुळूक अंगाला चाटून जात होती. येताना कोणाच्या तरी टेरेसमधल्या कुंडीतल्या रातराणीचा सुगंध पसरवून जायची. खिडकीतून आकाशाचा तुकडा दिसत होता. डांबर ओतलेल्या त्या पार्श्वभूमीवर चमचमणाऱ्या तारा ठिगळावर टिकल्या चिकटवल्यासारख्या दिसत होत्या. दूरवर झोपडपट्टीत मरतुगडं कुत्रं केकाटत होतं. शून्य नजरेनं ती ओसाड रस्त्याकडे पाहत होती. इतक्यात बचाव बचाव म्हणत एक तरुण बाजूच्या गल्लीतून तिरासारखा धावत येताना दिसला. त्या मागोमाग हातात सुरा धरला एक गुंड. त्या धुसर प्रकाशातही त्याच्या हातातील सूर्याचं टोकदार पात तिला लकाकताना दिसलं. तिच्या छातीत एकदम धस्स झालं. अंगावर सरसरून काटा आला. सारी शक्ती एकवटून ती जोरात ओरडली, पोलीस पोलीस! त्या सुराधारी गुंडाचं लक्ष एकदम वरती गेलं. आपल्याला कोणीतरी पाहतलंय हे लक्षात येऊन तो जीव मुठीत धरून उलट दिशेने धावत सुटला. अंधारात कुठंतरी गायब झाला. धापा टाकणारा तो धावणारा तरुण एकदम थबकला. पाठलाग करणारा गुंड गायब झाला पाहून त्यानं आवाज आलेल्या दिशेने वरती पाहिलं. खिडकीत एक तरुणी उभी होती. साश्रू नजरेनं त्यानं वरती पाहिलं. हात हलवून आपली कृतज्ञता व्यक्त केली. झपाझप पावलं टाकीत तो पुढे निघून गेला.
पारूनं एक दीर्घ सुस्कारा सोडला. त्या सुराधारी गुंडाला पाहून पोलीस पोलीस म्हणून ओरडण्याचं बळ कुठून आलं तिचं तिला समजेना. एका आगळ्या समाधानानं तिनं अंग पलंगावर लोटून दिलं. थोड्याच वेळात तिला गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी 7च्या सुमारास दारावर टकटक झाली. पारूनं दार उघडलं तर हातात फुलांचा गुच्छ घेऊन एक तरुण हसत मुखानं उभा. पारूला पाहताच गुच्छ पुढे करीत म्हणाला, ही माझ्या वतीनं छोटीशी भेट. तुम्हाला धन्यवाद द्यायला आलो आहे. तुमच्यामुळे माझ्यावरील काल रात्रीचा कठीण प्रसंग टळला. तुमचे आभार कसे आणि किती मानावेत समजत नाही. गोंधळून गेलेली पारू म्हणाली, छे छे, मी तसं काय अगदी मोठं केलंय? अहो, तुम्ही खिडकीत उभ्या होता आणि त्या गुंडाला पाहताच पोलीस पोलीस ओरडला म्हणून तो गुंड पळून गेला. नाहीतर काय झालं असतं कोण जाणे. तुमच्या प्रसंगावधानाचं कौतुक करावं तेवढं कमी. पण तुम्ही एवढ्या रात्री कुठून येत होतात, तेही एकटेच? रात्रीच्या शोहून येत होतो. बराच वेळ थांबलो. टॅक्सी रिक्षा काहीच मिळेना. अखेर शॉर्टकट घेऊन चालायला लागलो. मागची गल्ली ओलांडून या गल्लीत वळलो तर हा चाकूवाला कुठून उपटला कोण जाणे. तुमचे खूप उपकार झालेत. Thanks once again. तो जायला वळला तशी पारू म्हणाली, आता आलाच आहात तर चहा घेऊन जा. नको, उगीच तुम्हाला त्रास. त्रास कसला? माझ्यासाठी ठेवलाच आहे, त्यातच वाढवीन. या या आत या, बसा. खुर्चीकडे बोट दाखवून ती पाठमोरी वळली. तो खुर्चीवर बसला. त्याने खोलीभर नजर फिरवली. छोटीशीच खोली. एका कोपऱ्यात लाकडी पेटीवर सिंगल गॅसची शेगडी ठेवलेली. लगतच्या भिंतीवर छोटंसं सेल्फ, त्यावर काही भांडी डबे रचून ठेवलेले. समोरच गजाची खिडकी. खोलीच्या मनाने बरीच मोठी. त्याला साडीचा पडदा लावलेला. खिडकीच्या बाजूला छोटासा पलंग, लगतच रायटिंग टेबल व ही खुर्ची. गॅसच्या पलीकडल्या बाजूला छोटासा मोरीचा तुकडा दिसत होता. समोर दोरी बांधून आडोशाला एक चादर लावलेली. खोलीतील सामान पाहून ती एकटीच राहते हे लक्षात यायला वेळ लागला नाही. पारूनं 2 कपात चहा ओतून एक कप त्याच्या हातात दिला. चहा घेता घेता तो म्हणाला, तुम्ही एकट्याच असता? हो. काय करणार, नोकरीमुळे. कुठे करता सर्व्हिस? व्हिटेक्समध्ये. चांगली मोठी कंपनी आहे.
तुम्ही कुठे करता? मी कम्प्युटर ट्रेनिंग म्हणून आलो आहे, त्यामुळे वेगवेगळ्या कंपन्यात जावं लागतं मला. राहता कुठे? पारूचं कुतूहल वाढलं. इथून 10-15 मिनिटांच्या अंतरावर चालत जाऊ शकतो. बसने दुसरा स्टॉप. हमरस्ता ओलांडून पुढे गेल्यावर डाव्या हाताला गल्ली आहे. तिथल्या 5व्या बिल्डिंगमध्ये टेरेसवर खोली आहे. 4 जण एकत्र राहतो. काय करणार, मुंबईचं भाडं परवडत नाही आहे. हो ना, माझ्या काकांची पुण्याई, त्यांची जुनी खोली होती म्हणून निभाव लागला. ते जाताच अनेक जण पैशाचा मोह दाखवून खोली हडप करायला बघत होते, पण अच्छनने म्हणजे माझ्या वडिलांनी कुणाचं न ऐकता खोली ताब्यात घेऊन बंद करून ठेवली, म्हणून बरं झालं. कुठे असतात तुमचे वडील? केरळातील त्रिचूरजवळ एक छोटंसं खेडं आहे. तिथं आमचं घर, भाताची शेती, नारळाची बाग आहे. हे सांगताना पारू जणू त्यात हरवली होती. कितीतरी दिवसांनी बोलायला कोणीतरी माणूस मिळाला होता. वा वा, तुमचं ते घर, ते गाव अगदी डोळ्यांसमोर उभं राहिलं. ते हिरवगार सृष्टी सौंदर्य सोडून या सिमेंटच्या वृक्ष जंगलात जीव कसा रमतो? काय करणार, परिस्थिती. आमच्या गावात नुसती शेतीच, शहरात सारेच सुशिक्षित, नोकऱ्या कमी. तिथे कुठेच नोकरी मिळेना. मला शेतीत रस नाही, मग मुंबई गाठली. दीर्घ सुस्कारा सोडून पारू म्हणाली. तिचा एकदम उतरलेला चेहरा, उदास नजर पाहून त्याला वाईट वाटलं. तो म्हणाला, सॉरी, मला तुम्हाला बिलकुल दुखवायचं नव्हतं. तो खुर्चीवरून उठला. बसा ना, आज प्रथमच कोणीतरी इतक्या आस्थेनं चौकशी केली म्हणून रमून गेले मी त्यात. तुमचा खूप वेळ घेतला, सॉरी, ऑफिसला उशीर केला. क्षमेच्या भावनेनं तो म्हणाला. बोलण्याच्या नादात तुमचं नावच विचारायचं विसरले. शुभेंदू, शुभेंदू घोष. म्हणजे कलकत्त्याचे? हो, बांगला. तुमच्यासारखा मीही नोकरीसाठी कलकत्त्याच्या लोंढ्यातून इथं आलोय. चला निघतो आता. चहाबद्दल thanks. दार उघडून तो बाहेर पडला. पारू खिडकीत आली. पडदा सारून उभी राहिली. बिल्डिंगमधून रस्त्यावर आल्यावर शुभेंदूनं वरती पाहून हसून तिला हात केला. पारूनही हात हलवून प्रत्युत्तर दिलं. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती पाहत राहिली, तो वरून दिसेनासा होईपर्यंत. ती आत आली. 8 वाजून गेले होते. नाश्ता डब्याची तयारी करीत बसली तर उशीर होणार. मग ललवाणीच्या भेदक नजरेला सामोरं जावं लागणार. या आठवणीनंच तिचं तोंड एकदम कडवट झालं. मघाशीचा सुंदर मूड पार विरघळून गेला.
तिनं भराभर आवरलं. तयार होऊन ती बाहेर पडली. ऑफिसात पाऊल टाकता दुरून तिला जुली दिसली. तिला एकदम हलकं वाटलं. डोक्यावरचा अर्धा बोजा उतरला म्हणून. आज ललवाणीचा मूड ठीक होता. खूप दिवसांनंतर आजचा दिवस मजेत गेला. त्या कामाच्या धांदलीतही शुभेंदूचा हसरा चेहरा अधूनमधून डोकावून जात होता. जुली आल्यामुळे पारू आज वेळेवर घरी आली. नशिबानं ललवाणीनं कालचं प्रकरण छेडलं नव्हतं. जणू काही घडलंच नाही असे ते वागत होते. पारूची फिरकी घेतली नव्हती, त्यामुळे प्रसन्न धुंदीतच तिनं घरी प्रवेश केला. सकाळी शुभेंदूनं दिलेला पुष्पगुच्छ तिने भांड्यात पाणी घालून टेबलावर ठेवला होता. दार उघडताच फुलांचा सौम्य सुगंध खोलीभर दरवळत होता. तो तिच्या रोमा रोमात भिनला. ती टेबलाजवळ आली. तिने आपले ओठ अलगदपणे त्या फुलावर टेकले. गुच्छ काढून हृदयाशी कवटाळला. एक अननुभूत गोड शिरशिरी साऱ्या अंगातून चमकून गेली. तिचे डोळे त्याला पाहण्यासाठी आसुसले. पर्स पलंगावर टाकून कपडे न बदलताच ती खिडकीत उभी राहिली. डोळे त्याला पाहण्यासाठी उतावीळ झाले होते. अंतःकरणातील धडधड वाढली होती. ऑफिसातून शाळेतून थकून भागून आलेले चेहरे घराकडे धाव घेत होते. त्या गर्दीत तो ओळखीचा चेहरा कुठेच दिसत नव्हता. चांगली तास दीड तास ती उभी राहिली. मावळतीचा प्रकाश विरत चालला. रस्त्यावरची गर्दी ओसरत चालली. एकामागून एक दिवे पेटत चालले. पारूचे पाय आणि डोळे शिनून गेले, पण हवी असलेली व्यक्ती दिसेना. जड मनानं खिडकीपासून दूर झाली. पहिल्याच भेटीत आपण त्या तरुणात इतक्या कशावर का गुंतलो तिचं तिला समजेना. आत येऊन तिनं कपडे बदलले, चहा घेतला, कुकर लावला. सकाळचे कपडे धुवून तसेच बादलीत पिळे ठेवले होते ते झटकून वाळत घातले. कुकर पडेपर्यंत पुस्तक घेऊन ती पलंगावर पडून राहिली. वाचण्यात मनच रमेना. पुन्हा पुन्हा शुभेंदूचा चेहरा समोर येत होता. त्याचेच विचार मनात पिंगा घालीत होते. तो रोज ऑफिसला इकडूनच जात असेल का? किती वाजता त्याचं ऑफिस सुटत असेल? त्याचं लग्न झालं असेल का? गुळाला जशा मुंग्या चिकटाव्यात तसे त्याचे विचार पुन्हा पुन्हा मनाला चिकटत होते. इतक्यात दारावर टकटक झाली. तिचं मन आनंदानं हरपलं. वाटलं शुभेंदूच आला. वेगानं ती दाराकडे धावली. दार उघडलं तर शेजारचा हितेश उभा. तिला एकदम उंच कटड्यावरून दरीत कोसळल्यासारखं झालं. हितेशशी बोलण्याचंही भान राहिलं नाही. ती मख्खपणे उभी राहिली. हातातील पाकिट देत हितेश म्हणाला, आंटी आपका खत है, पोस्टमन ने भूल से हमारे यहाँ डाला.
यांत्रिकपणे तिने ते पत्र घेतलं. Thanks म्हणण्याचंही तिला भान राहिलं नाही. एरवी लहानाप्रमाणे खेळणारी आंटी काही बोलतही नाही हे पाहून हितेश उलट पावलीच पळाला. पारू पाहत राहिली शून्य नजरेनं. तिच्या पायात जणू मनाच्या बेड्या पडल्या होत्या. ज्या अधीरतेनं ती दार उघडायला धावली होती ती उत्सुकता पार गळून पडली होती. अंगातील शक्तीच निघून गेली होती. तिनं दार बंद केलं. पाकिटाच्या अक्षरावरून पत्र अच्छंच आहे हे तिनं ओळखलं. पण नेहमीसारखं पत्र वाचायला मन आतुर नव्हतं. न फोडताच तिनं ते टेबलवर ठेवलं. चार घास पोटात कोंबले. दिवा मालून ती अंथरुणावर पडली. झोप मुळीच येत नव्हती. मनामध्ये एक प्रकारची पोकळी भरून राहिली होती. अगदी रित रित वाटत होतं. डोळे घट्ट मिटून ती पडून राहिली. कधीतरी तिचा डोळा लागला. पहाटे दुधवाल्याच्या आवाजाने जाग आली. तिला खूप प्रसन्न व ताजंतवानं वाटत होतं. रोजच्यासारखं आवरून ती ऑफिसला बाहेर पडली. जिने उतरून रस्त्यावर आली तर समोर शुभेंदू उभा. आनंदानं तिचं मन उचंबळून आलं. काल दिसला नाही म्हणून थोडासा रागही आला. चेहऱ्यावर कसलेच भाव न दाखवता ती पाहत राहिली. तसा शुभेंदूच पुढे होत म्हणाला, गुड मॉर्निंग. तुम्ही रोज याच वेळी निघता? हो. त्याच्या मंजूळ वाणीनं तिचा राग एकदम विरघळून गेला. बसने की ट्रेनने? त्याने विचारलं. ट्रेनने. तुम्ही? मी नेहमी बसनं जातो. नुकतीच बस गेली, म्हटलं गाडीनं जावं. टॅक्सीनं येता? छे, कशाला? तिनं आढेवेढे घेतले. त्याने हात दाखवून टॅक्सीसुद्धा थांबवली. दार उघडून तो म्हणाला, चला आत बसा. मुकाट्यानं ती आत बसली. तो तिच्या शेजारी बसला. त्यानं लावलेला जास्मिन स्प्रे तिच्या श्वासात भिनला. डोकं चढलं. छातीचे ठोके जलद पडू लागले. अंगातून विजा चमकू लागल्या. ती थोडीशी दूर सरकली. ताबडतोब त्यानं सीटवरचा तिच्या पाठचा हात मागे घेतला. तो म्हणाला, सॉरी मिस मेनन, माझा तसा काही हेतू नव्हता. पारुलाच एकदम संकोचल्यासारखं झालं. ती म्हणाली, it's okay. मुंबईसारख्या शहरात कोण कसं आहे ओळखणं फार कठीण, पण सर्वच तसे असतात असं नाही. मला तुमची कंपनी आवडली. खरंच? आनंदाने त्याचे डोळे विलक्षण चमकले. मलाही तुमची कंपनी आवडली. मी पण तुमच्यासारखाच माझं गाव माझं घर मिस करतो. का कोण जाणे, तुम्हाला भेटल्यापासून खूप आपुलकी वाटली. वाटलं आपल्या मनाचे धागे कुठेतरी जुळतात, आपलं चांगलं जमेल.
तिच्याही मनात तसेच विचार आले. इतक्यात टॅक्सी सिग्नलजवळ थांबली. तशी पारू म्हणाली, इथून ऑफिस जवळ आहे, क्रॉस करून गल्लीतून मी निघून जाईन. सुबेंदूनं ड्रायव्हरला जरा थांबायला सांगितलं. पारू सुबेंदूला ओलांडून उतरली. ओके, संध्याकाळी भेटू, हात हलवीत सुबेंदू म्हणाला. टॅक्सी भुर्रकन निघून गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.